आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कोणी रक्त देतं का रक्त? थॅलेसेमियाच्या रुग्णांना, गरोदर मातांना, अपघातातील रुग्णांना रक्ताची आवश्यकता आहे. हे रक्त जास्त करून शासकीय रुग्णालयात लागते, परंतु तेथील रक्तसाठा संपल्यामुळे रक्ताचा तुटवडा भासत आहे. आपण जर रक्तदान केले तर निश्चितच एखाद्याचा जीव वाचू शकतो. एवढेच नव्हे तर जर एखादा 15-20 जणांचा समूह खेड्यात असेल आणि रक्तदान करायला तयार असेल तर रक्तपेढीचे कर्मचारी तेथे येऊन तुमचे रक्त घेतील आणि शिबिरही घेतील. मग विचार कसला करताय? या या असामान्य कामामध्ये आपला सहभाग नोंदवा. कुठे कसा नोंदवायचा पहा.
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, district hospital Jalna. या रुग्णालयामध्ये रक्तपेढीमध्ये सध्या रक्तांचा तुटवडा असल्यामुळे आम्ही जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं सर्व जनतेस आवाहन केले की बऱ्याच रुग्णांना रक्ताची गरज असते, जसे की anaemia, थॅलेसेमिया, accident, pregnant womens, ज्या गरोदर माता असतात, अशा रुग्णांना काही शस्त्रक्रिया दरम्यान सुद्धा रक्ताची गरज भासते. तर अशा रुग्णांचे प्राण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून रक्त हे अत्यंत गरजेचे आहे, कारण हे रक्त कुठल्याही मॅन्युफॅक्चरिंगद्वारा तयार होत नाही, फक्त माणसाच्या शरीरातले रक्तच दुसऱ्या माणसाला चालते. म्हणून रक्तदान करण्याविषयी आवाहन केले जाते. आमच्या या रक्तपेढीचा टीम प्रत्येक ठिकाणी काही ज्या NGO आहे, सामाजिक संघटना रक्तदान शिबिर आयोजित करतात, त्या ठिकाणी जाऊन रक्त गोळा करतात. परंतु सध्या रक्त प्रमाण कमी झाल्यामुळे आम्ही आवाहन केले होते. सध्या आमच्या रक्तपेढीमध्ये 10-12 ज्या रक्त बॅग आहेत, त्यामध्ये AB पॉझिटिव्हची फक्त एक बॅग आहे, B पॉझिटिव्हच्या 2 बॅग आहे, A पॉझिटिव्हच्या 3 बॅग आहे आणि O पॉझिटिव्हच्या 7 बॅग्स आहेत. परंतु काल आम्ही आवाहन केले होते आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना, तर आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज आव्हानाला प्रतिसाद देऊन आज बऱ्याच लोकांनी रक्तदान केले. जवळपास 10 ते 15 लोकांनी आतापर्यंत रक्तदान स्वयंस्फूर्तीने केलेले आहे. स्वतःहून काही आमचे वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी सुद्धा आहेत, आमच्या रुग्णालयांचे काही डॉक्टर पण आहे आणि काही कर्मचारी आहेत ज्यांनी स्वतःहून आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुद्धा काही कर्मचाऱ्यांनी आज रक्तदान केलेले आहे. ते या सर्व कर्मचाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे आणि डॉक्टरांचे मी रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो आणि सर्व जनतेस विनंती करतो की आपल्या रुग्णांचे, मग ते आपले मित्र असतील, नातेवाईक असतील किंवा अनोळखी रुग्ण असतील, कारण रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. खऱ्या अर्थानं मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आपण सर्वांनी जे रक्तदाते आहेत किंवा समाजसेवक आहे त्यांनी स्वयंस्फूर्तीने येऊन या ठिकाणी रक्तदान करावे आणि जीव रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी हातभार लावावा असे मी रुग्णालयाच्या वतीने आवाहन करतो.
मी डॉक्टर श्यामल हरिदास गरड, रक्तसंक्रमण अधिकारी, जिल्हा रुग्णालय जालना येथे कार्यरत आहे. पण आज रोजी रक्तपेढीमध्ये रक्ताचा पुरवठा, रक्तसंकलन म्हणावे तसे नसल्यामुळे आम्ही गरजू रुग्णांना, जसे की थॅलेसेमिया, ॲनेमिया, ॲक्सिडेंटचे पेशंट, गरोदर माता, डिलिव्हरीमध्ये अत्यावश्यक शस्त्रक्रिया, अशा रुग्णांना आम्ही म्हणावा तसा रक्तपुरवठा करू शकत नाहीये. तरी ज्या गावामध्ये 20-25 तरुण स्वेच्छेने रक्तदान करू इच्छित असतील तर अशा लोकांनी अरुण धोत्रे 9405611466 या नंबरवर संपर्क करावा. त्या ठिकाणी आमची रक्तपेढीची टीम येऊन रक्तसंकलन करेल. धन्यवाद.